नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
वैराग येथे आजारी नातवाला उपचारासाठी दवाखान्यात दाखवून परतणाऱ्या आजोबांच्या दुचाकीला टिप्परने दिलेल्या जोरदार धडकेत नातवाचा जागीच तर गंभीर जखमी आजोबांचा उपचारासाठी नेत असताना मृत्यू झाला. 2 वर्षांच्या अबोल चिमुकल्याचे नाव शंभू पाखरे असून आजोबांचे नाव दत्तात्रय कृष्णात पाखरे, वय 59, राहणार मानेगाव, तालुका बार्शी असे आहे. एका क्षणात आजोबा नातवाचे भविष्य अंधारात गेले आणि मागे केवळ शोक, विखुरलेली स्वप्ने आणि आईच्या डोळ्यात आयुष्यभर न सुकणारे अश्रू उरले. दरम्यान दुचाकीने पेट घेतला. परिसरातील ग्रामस्थ मदतीला धावून आले. अपघातानंतर टिप्पर चालक फरार झाला. त्यामुळे मृताच्या नातेवाईकांनी जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत मृतांवर अंत्यविधी करणार नाही, तसेच मृतदेह वैराग पोलीस स्टेशनला आणू असा इशारा देताच पोलिसांनी टिप्पर चालक आरोपीला अटक केली. दत्तात्रय पाखरे हे नातवाला दुचाकीवर पुढे बसवून दुचाकीवरून गावाकडे परतत होते. भरधाव टिप्पर अचानक आपली लेन सोडून थेट त्यांच्या दुचाकीवर येऊन आदळला. अपघातात शंभू फेकला गेला. त्याच्या डोक्याची कवटी फुटून रस्त्यावर मेंदू विखुरला. आजोबा दत्तात्रय पाखरे गंभीर जखमी झाले. त्यांना आजूबाजूच्या ग्रामस्थांनी ग्रामीण रुग्णालयात हलवले, परंतु वाटेत असतानाच ते मरण पावले. शंभू सकाळी थोडा अस्वस्थ होता, त्याला ताप आला होता. आईला काळजी वाटू लागली. आईने दत्तात्रय पाखरे यांना, बाबा शंभूला घेऊन वैरागला डॉक्टरांकडे जरा दाखवून आणा अशी विनंती केली. नातवावर जीव ओवाळून टाकणारे आजोबा लगेच तयार झाले. दुचाकीवर बसताना शंभूने आईकडे पाहून टाटा केला. शंभू पाखरे 2 मोटरसायकलला कट मारून तिसऱ्या मोटरसायकलला टिप्परने जोरदार धडक दिली. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यात महेश नारायण चेन्नई यांनी फिर्याद दिली. टिप्पर चालक सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. चालक नितीन नामदेव काळे विरोधात वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. माहितीनुसार टिप्पर चालक वाहन चालवत असताना मोबाईलमध्ये पाहत निष्काळजीपणे वाहन चालवत होता. परिसरातील नागरिकांनी तात्काळ 108 वर फोन करून रुग्णवाहिकेस बोलावून घेतले. दोघांना तात्काळ सिव्हिल रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचार सुरू करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. जवळ असलेल्या आधार कार्डवरून मृतांची ओळख पटली.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.